नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला गाजराचा पराठा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा 250 ग्रॅम गाजरं घेतली होती आणि स्वच्छ धुवून साल काढून अशी खिसून घेतलेली आहेत. चांगली खिसून घ्यायची होता होईल एवढी. अशा आकाराची गाजरं होती, त्याच्यापेक्षा मोठी पण भेटते ती, पण अशा आकाराची घेतलेली. मी जरा छोटी छोटीच बघून आणली होती. त्याच्यामध्ये टाकायसाठी साहित्य बघा, छोटा अर्धा चमच्याला कमी असा मॅगी मसाला घेतलेला आहे, जिरे धने पावडर घेतलेले छोटा अर्धा चमचा, थोडीशी हळद घेतलेली आहे, चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे, छोटा अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे, चिली फ्लेक्स घेतलेलं आहे. ह्याच्या जागी तुम्ही हिरवी मिरची वापरू शकता, लाल मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. आणि छोटा अर्धा चमचा ओरेगॅनो हे असेल तर घ्या, नाही घेतलं तरी पण चालू शकते. माझ्याकडं होतं म्हणून मी हे टाकलेलं आहे. हे सगळं टाकून घेऊ ह्याच्यामध्ये. त्यात टाकणार आहे मी छोटा अर्धा चमचा टोमॅटो सॉस, त्यात टाकूया आपण थोडीशी कोथिंबीर, त्यात टाकायचे आपल्याला अमूलचं चीज घेतलेलं आहे एवढं, हे पण आता मी खिसून टाकते. त्यातली एखादी गोष्ट जर नसेल आवडत तर नाही टाकली तरी पण चालू शकते. चीज मी एक टाकून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये थोडासा बटर जरी टाकला तरी चालेल. मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवा असेल तर ह्याच्यामध्ये काय करायचं माहिती आहे का, एकदम बारीक कापून कांदा पण टाकू शकता. पण कांदा काय करायचा, बारीक कापला किंवा बारीक असा जरी केला का नाही तर थोडासा पिळून घ्यायचा, नाही तर काय होतं माहिती आहे का, पाणी सुटतं. कधी कधी काय होतं, जरा करायला वेळ लागला तर मग जास्त पाणी सुटलं तर आपल्याला पराठा लाटता येत नाही. तर त्यासाठी तशा पद्धतीत करायचं. तसं जर कधी झालं का नाही तर तुम्हाला मी सांगते, थोडंसं बेसन पीठ टाकायचं मग ह्याच्यामध्ये. असं बेसन पिठानं पण काय होतं माहिती आहे का, मिळून येतं आणि आपल्याला मग पराठा पण लाटता येतो. त्यासाठी काय करायचं, जर बेसन पीठ जर तुम्हाला नसेल टाकायचं तर आपण जे फुटाण्याची डाळ असतं ना ते मिक्सरला बारीक करून तुम्ही जरी टाकली तरी पण चालू शकतं. खूप चविष्ट आणि पौष्टिक असं असतं बघा. आता हे मिक्स करून झालेलं आहे, आपण आता लाटायला घेऊया. गव्हाचं पीठ बघा मी एवढं घेतलेलं आहे गोळा, छोटा मोठा. जसे आता पराठे कसे टिफिनला न्यायचे असले तर छोटे छोटेच करायचे. मी थोडं तुम्हाला मोठा करून दाखवणार आहे. अशा पद्धतीत आहे बघा. आणि काय होतं माहिती आहे का, आता पावसाळ्याच्या दिवस मुलं शाळेत जातात तर असं वाटतं ना काय पटकरून होईल, तर अशा मग काहीतरी करू शकता तुम्ही घरामध्ये. पराठ्यांच्या तर रेसिपी खूप मी अपलोड केलेल्या आहेत. अशी वाटी पहिली करून घ्यायची, नाहीतर सरळ चपातीसारखं लाटायचं आणि गडी घालायची. ह्याच्यामध्ये थोडंसं बघा मी असं पीठ टाकून घेतलेलं आहे, नाही टाकलं तरी पण चालतं. आणि आपण एक असं चमचा भरून घ्यायचं बघा असं, हे असं अशा पद्धतीमध्ये. थोडंसं मी जास्तच भरलेलं आहे. जर तुमच्या असं हाताला चिटकत असेल तर बघा असं वरून थोडंसं पीठ टाकायचं अशा पद्धतीमध्ये. आणि असं काही साईडचं खालचं असं वर करायचं हे अशा पद्धतीत. खूप रेसिपी दाखवते मी की कसं करायचं ते. हे बघा असं पीठ जर वरनं टाकलं का नाही तर थोडंसं कमी चिटकतं. आणि मग हे असं करत करत असं वरती घ्यायचं हातानं. हे बघा असं दाबत दाबत असं सुद्धा टाकलं तरी तुम्ही चालेल. आणि आता हे मिटवून घेऊया आपण. हे बघा अशा पद्धतीत मिटवून घ्यायचं.
हे असं लावून घ्यायचं आणि मग आता खाली थोडंसं पीठ घ्यायचं. गव्हाचं पीठ तर कसं मळायचं सगळं रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. रोज रेसिपी मी टाकते, तुम्हाला रोज रेसिपी टाकलेली भेटते का, तुम्ही बघता का? बघत असाल तर तुम्ही जरूर कमेंट करत जावा. रेसिपी कशा वाटल्या ती पण मला कमेंट करून सांगत जावा. खूप वेगवेगळ्या पद्धतीनं मी आपल्या साध्या पद्धतीनं मी दाखवते. तुम्ही बनवता का? असं हलक्या हातानं आता हे करायचं, आपल्याला जरा जास्त जोर लावून करायचं नाही. मस्त असं बघा सगळ्या साईडून आलेलं आहे बघा, दिसत असेल तुम्हाला. जास्त भरलं का नाही की जास्त जोर लावायचं नाही, हलक्या हातानं कधी पण असे पराठा लाटायचा म्हणजे तो, आणि जास्त भरला म्हणजे तो फुटतोच बघा. सगळीकडून कुठली साईड एक साईड म्हणजे अशी राहिली नाही बघा, कोपऱ्यापर्यंत आलेला आहे आणि गुबगुबीत एकदम मस्त. तर एवढा जर एक पराठा टिफिनला तुम्ही जर दिला ना तर पोटभर होईल. तवा ठेवलाय बघा मी गरम करायला, तवा आहे लोखंडाचा. तेव्हा पहिलं काय करायचं, थोडंसं असं तेल टाकून घ्यायचं, कारण काय होतं माहिती आहे का, लोखंडाचा तवा असला का नाही की मध्ये असा एकदम मग लाल होतो पराठा आपण टाकला की लगेच जळून जातो. तर त्यासाठी तेल सोडायचं पहिलं अशा पद्धतीत. हे बघा दिसत असेल आता तुम्हाला, पूर्ण सगळ्या कोपऱ्यापर्यंत आलेला आहे. असं मग थोडंसं तव्यात टाकल्यावरनं सुद्धा असं तुम्ही थोडंसं मोठा करू शकता, पण छान लागतो असं टेस्टी. कारण की सगळे पराठे तर मी अपलोड केलेले आहेत, पण खूप जणांच्या अशा कमेंट होत्या नुसतं गाजराचं दाखवाल का, तर असं गाजराचं तुम्ही अशा पद्धतीनं पण करू शकता. तुम्ही या रेसिपी खाली जर कमेंट केली ना तर तुम्हाला मी अजून वेगळ्या पद्धतीनं पण मी एक गाजराचा पराठा बनवून दाखवीन. गॅस मिडियम आहे आणि मिडियम गॅसवरच आपल्याला ह्याला खरपूस भाजून घ्यायचे. पलटी करून घेऊया बघा, असे थोडे छोटे छोटे असे हे आले, बबल आलेत का ना असे बघा, बघा किती मस्त असं मध्यभागीपर्यंत असं. आता ह्याला तुम्ही बटर लावू शकता, तेल लावू शकता, मुलांना टिफिनला द्यायचे तर तूप बी लावलं तरी पण चालू शकतंय. तर खालची साईड पण आपण चांगली भाजून घेऊया. खालची साईड आपण भाजली का बघूया. बघा छान अशी भाजली गेलेली आहे. ह्याच्यामध्ये पण मी थोडंसं तेल लावून घेते. एकदम गॅस बारीक केला आहे बघा, खरपूस असा भाजून घ्यायचा चांगला. मग तुम्ही टोमॅटो सॉस म्हणा ह्याच्यामध्ये खाऊ शकता. गुबगुबीत एकदम छान असा गच्च भरला आहे एकदम बघा. अशा पद्धतीने मी तर राहिलेले करून घेते. तेवढ्या ह्याच्यामध्ये बघा एवढ्या आकाराचे 4 होतात बघा, 4 ते 5 होतात 250 ग्रॅममध्ये. करून बघा. रेसिपी कशी वाटली जरा मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.